नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकत आहोत एक दिवा विझताना हा रहस्यमयी कथासंग्रह, ज्यामधील एक दिवा विझताना ही कथा आपण आज ऐकत आहोत. हा कथासंग्रह लिहिला आहे रत्नाकर मतकरी यांनी. तर सुरू करूयात पुढच्या भागाला. मी आणि माझी बायको, आमचा जोडा तसा विजोड होता. म्हणजे मी दिसायला चार चौघांसारखा, तर ती काहीशी देखणी. मला चार चौघात मिरवण्याची आवड, तर तिला साधेपणा प्रिय. मी व्यवहारी, त्या मानाने तिचे व्यवहारात लक्ष कमी. पण इतके असूनही आमचे एकमेकांवर फार प्रेम होते. म्हणजे सर्वसाधारणपणे नवरा बायकोचे असते त्याहीपेक्षा अधिक. ती आमच्या नात्यातली, आम्ही दोघे लहानपणापासून एकत्र वाढलो, खेळलो म्हणून असेल कदाचित. कदाचित तिचा समजूतदारपणाही याला कारण असेल. ती माझे दोष ओळखून मला सांभाळून घ्यायची. तिची शरीरयष्टी चांगली मजबूत होती. मॉन्टेसरी स्कूलमधील आपली नोकरी सांभाळून ती दोन मुलांकडे लक्ष ठेवायची. शिवाय घर विलक्षण टापटीप ठेवायची. आम्ही दोघेही अगदी सामान्य होतो. मला कुठल्याही मार्गाने का होईना पण पैसा कसा मिळवावा हे ठाऊक होते. कार्टिंगचा धंदा बऱ्यापैकी चालला होता. पण या पलीकडे विशेष सांगण्यासारखे माझ्यात काहीच नव्हते. तिच्यात मात्र एक काहीसा असामान्य गुण होता. काही काही गोष्टींची सूचना तिला नकळत मिळायची. कधीकधी संध्याकाळी घरी येताच ती मला विचारायची, आज कुणाशी भांडण तर नाही ना झालं? दुपारी 2:30च्या सुमाराला. भांडण नाही, थोडी कुरकुर मात्र झाली पार्टनरशी. पण तुला कसं कळलं? कसं कोण जाणे, पण मला दुपारी अगदी बेचैन वाटत होतं खरं. असे क्वचित कधीतरी जगावेगळे व्हायचे, पण या पलीकडे काही नाही. आमचा संसार तसा चार चौघांसारखा चालला होता. एकदा रात्री जेवण झाल्यावर आम्ही गप्पा मारीत बसलो होतो. मुले पलीकडे झोपली होती. निर्मला एकदम म्हणाली, आता मोठी झाली नाही मुलं, आता काय त्यांना आई नसली तरी चालेल. मला ते ऐकून कसे तरीच वाटले. असं काय बोलतेस वेड्यासारखं, मी म्हणालो. मुलांना आई नसून कसं चालेल? कोण जाणे पुढल्या महिन्यात मी कुठं असेन, ती कुठं असतील. आज हिने हे काय बोलणे काढले होते कुणास ठाऊक. मला ते अधिक ऐकवेना. मी विषय बदलला. मग मात्र ती नेहमीसारखं बोलायला लागली. त्यानंतर होळीचा सण आला. घरात गोडाधोडाचे जेवण होते. जेवताना वाटते हिच्या दाढीत काहीतरी अडकले. ते काढण्याचा तिने प्रयत्न केला, पण दाढ अधिकच ठणकू लागली. संध्याकाळी संध्याकाळी ॲनासिन घेऊन ती झोपली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी गळ्याजवळ एका बाजूला चांगलीच सूज आलेली. आम्ही संध्याकाळी डेंटिस्टकडे जायचे ठरवले, पण संध्याकाळपर्यंत दुसरीही बाजू सुजली. ते पाहिल्यावर मात्र मनात चर्र झाले. हा नुसता दातांचा आजार नाही अशी भीती वाटली. मी तिला घेऊन लगेच फॅमिली डॉक्टरकडे गेलो. त्यांच्या सांगण्यावरून लगेच रक्त वगैरे तपासून घेतले. माझी अभद्र शंकाच खरी ठरली. निर्मलेला ल्युकेमिया झाला होता आणि तोही गॅलपिंग. औषधोपचार करायलाही वेळ नव्हता. ती आता 8-10 दिवसांचीच पाहुणी होती. दुसऱ्या दिवशी तिला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मुलांना आजीकडे ठेवून मी सगळा वेळ निर्मलेच्या उशाशी बसून राहिलो. रात्रीची वेळ होती. बसल्या बसल्या मला मध्येच डुलकी लागली. एवढ्यात निर्मलेने मला उठवले. अहो उठा, मला भयंकर गुदमरल्यासारखं, जरा ऑक्सिजन. मी धावतच नर्सकडे गेलो. तिने ऑक्सिजन दिला. हळूहळू निर्मला स्वस्थ झोपल्यासारखी दिसू लागली. सकाळी मी उठलो. बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टर शहांकडे गेलो. विचारले, कितपत आशा आहे? माझा धीर सुटत चालला आहे. शहांनी माझी कशीबशी समजूत घातली. मी नाईलाजाने परत येऊन निर्मलेच्या उशाशी बसून राहिलो. ही अवस्था भलतीच वाईट. आपले प्रिय माणूस तडफडत असताना बघावे लागते, पण त्याला आराम देण्यासाठी आपण काहीही करू शकत नाही. निर्मलेने डोळे उघडले. विचारले, कुठे गेला होता? कुठं नाही, इथेच तर होतो. खोटं. मी सांगू कुठे गेला होता? कुठं? मुलांकडे? नाही, डॉक्टर शहांकडे. माझी कितपत आशा आहे हे विचारायला. हो ना? तुला कसं कळलं? मी होते तिथंच. म्हणजे? म्हणजे तुम्ही शहांकडे गेलात तेव्हा मी तुमच्याबरोबरच गेले. ही आता तुमच्या पुढे परत येते आहे. निर्मला नक्की वातात बडबडत होती. मी अधिकच घाबरून गेलो. माझ्यावर विश्वास ठेवा. काल रात्री तुम्ही ऑक्सिजन दिलात ना, तेव्हाच एक झालं. मी या शरीरातून बाहेर पडले. बाजूला उभी राहून या माझ्या शरीराकडे पाहायला लागले. काय भयंकर अवतार झालाय हो या शरीराचा. सगळीकडून नुसतं फुटून निघालंय. जागा मिळेल तिथून रक्त बाहेर यायला पाहतंय. चेहरा तेवढा अजून जरा बरा आहे. जास्त बोलू नकोस, तुला धाप लागेल. एका तरी आता फार वेळ नाही बोलणार मी तुमच्याशी, ती म्हणाली.
तर काय सांगत होते, बाहेर पडले आणि मोकळी झाल्यासारखी सगळीकडे भिरी भिरी फिरले. घरी जाऊन आले. मग आठवलं मुलं आजीकडे आहेत. मी तिथं जाऊन त्यांना पाहून आले. सकाळी तुमच्याबरोबर आले शहांकडे. ही आत्ताच परत येते. इतका वेळ माझ्या सगळ्या वेदना थांबल्या होत्या, पण आता शरीरात परत आले ना तर दुखणं जाणवायला लागलंय. वेदना असह्य व्हायला लागल्यामुळे ती बोलायची थांबली. मी चक्रावून गेलो होतो. ती बोलली. त्यात एक प्रकारची सुसंगती होती. ती केवळ भ्रमात बोलत होती असे कसे म्हणायचे? आणि तसे असेल तर मी डॉक्टर शहांकडे गेल्याचे तिला कसे कळले? अगदी विलक्षण असामान्य परिस्थितीत जीव शरीरातून बाहेर पडून अशरीरी फिरू शकतो अशी उदाहरणे मी कुठे कुठे वाचली होती. वाचली तेव्हा मी त्यावर मुळीच विश्वास ठेवला नव्हता. निव्वळ रंजक माहिती म्हणूनच मी ती सोडून दिली होती. पण आता वाटू लागले की असा काही प्रकार खरोखरच असेल का? थोड्या वेळाने तिने डोळे उघडले. मला म्हणाली, मी जाणार आहे तिथं सारं चांगलं आहे, शांत आहे, सुखाचं आहे. मला नीट समजलंय. आता मला भीती वाटत नाही तिथं जाण्याची. असं काहीतरी बोलू नकोस, तू बरी होशील. मी तिची समजूत घातल्यासारखे बोललो, पण माझा मला स्वतःच्या शब्दांचा पोकळपणा जाणवला. माझी आशा एका सामान्य माणसाची होती. या जगातली तिला त्या पलीकडचे काहीतरी जाणवले होते. कसली तरी नवीन ओळख पटली होती. तिला आता कसल्याही लौकिक आश्वासनांची गरज नव्हती. आज रात्री 9 वाजता मी जाणार. जवळच्यांना निरोप घ्यायला बोलावून ठेवा, ती म्हणाली. एवढे बोलून ती डोळे मिटून पडून राहिली. दिवसभर ती बेशुद्धच होती. मला काय करावे ते कळेना. मी जवळच्या नातेवाईकांना रात्री 9 पर्यंत या म्हणून सांगून ठेवले. 8 वाजल्यापासूनच तिच्या रूममध्ये आणि बाहेरही गर्दी जमली. आजचा प्रसंग वेगळा आहे हे ओळखून हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी हरकत घेतली नाही. निर्मला अजूनही बेशुद्धच होती. तिचा श्वासोच्छवास नीट होत नव्हता. काटा जसा 9कडे सरकू लागला तसा तसा माझ्या पोटात खड्डा पडू लागला. भीती म्हणावी तर भीतीही वाटत नव्हती, चिंताही वाटत नव्हती, पण रोजच्या व्यवहाराचे सगळे विचार सुटले होते एवढे खरे. मोहिनी मंत्र घातल्याप्रमाणे मन फक्त 9 वाजले की एवढाच विचार करीत होते. डोळे घड्याळाच्या काट्यावर बांधल्यासारखे झाले होते.
बरोबर 9 वाजता तिने डोळे उघडले. एकदा जमलेल्या माणसांकडे पाहिले. माझ्याकडे पाहून किंचित स्मित केले. हे तिचे पाहुणे अगदी नेहमीसारखे होते. क्षणापूर्वी ती बेशुद्ध होती हे खरेसुद्धा वाटले नसते. सगळ्यांकडे पाहून तिने एकदाच हात जोडले. मग हात तसेच खाली झाले आणि पापण्या मिटल्या गेल्या. एका सर्वसामान्य आयुष्याचा अशा रीतीने लोकविलक्षण शेवट झाला. निर्मला गेली आणि काही दिवस मनच संसारातून उडाल्यासारखे झाले. मुले एकसारखी आईची आठवण काढून खिन्न होत. शिवाय त्यांची रोजची काळजी घ्यायलाच हवी होती. ते काम मुलांचे मामा मामी करू लागले, पण तरीही कशात चित्त लागेना झाले. ते सगळे इतक्यात अचानक होऊन गेले होते की अजूनही मला आपण एखाद्या स्वप्नात आहोत, त्यातून जागे झाल्यावरती अजूनही या जगात दिसेल असेच वाटायचे. मी नाईलाजाने ऑफिसात जात होतो, पण घरी आल्यानंतर एकटाच खिन्नपणे बसून राही. ती असताना आमचा बराचसा वेळ हितगुज करण्यात जाई. आता ती गेल्यामुळे वेळ मला खायला उठला. काहीतरी आठवणी काढीत, कसले तरी विचार करीत मी वेळ काढू लागलो. असाच त्या दिवशी बसलो होतो. हातात उघडे पुस्तक होते, पण एक ओळ वाचली जात नव्हती. एवढ्यात शब्द आले, ऐकलं का? तुम्ही एकदा ऋषींकडे जा. मी विलक्षण दचकलो. नक्की हा निर्मलेचाच आवाज? अगदी स्पष्ट ऐकू आला. मी आजूबाजूला पाहिलं. सारे जिथल्या तिथे, सगळे खरेखुरे, मी पूर्णपणे जागा. मग हे कोण बोलले आणि अर्थ तरी काय याचा? ऋषींकडे जा म्हणजे काय? आमच्या ओळखीत किंवा नात्यात अशा नावाचे कुणीच नव्हते. मी बेचैन झालो, पण उपाय नव्हता. भास म्हणून सोडून देणे एवढंच शक्य होते. स्वप्नात येऊन ती काही सांगेल अशी अटकळ होती, पण स्वप्नात ती कधीच आली नाही. स्वप्ने पडायची ती नेमकी कंपनीच्या कामाची. एके दिवशी मी ऑफिसला जाण्याची तयारी करत होतो. बुटाची नाडी बांधताना एकदम ओळखीचा आवाज आला, ऋषींकडे जाऊन या एकदा. नाडी बांधता बांधता माझा हात थबकला. यावेळेस हा भास नव्हता. शब्द अगदी स्पष्ट आले होते. आवाजही निर्मलेचाच. पण मी काय करायचे? ऋषींकडे म्हणजे कुठे जायचे? आणि अचानक मला या प्रश्नांची उत्तरं मिळाले. एकदा काही कामासाठी गिरगावात गेलो होतो. सेंट्रल सिनेमाजवळ बससाठी उभा होतो आणि एकाएकी रस्त्यावरची माणसांची, वाहनांची गजबज सेकंदभरच बंद झाली.
आणि स्पष्ट शब्द आले, ऋषी जवळच राहतात, चौकशी करा. पुन्हा रस्त्यावरची गडबड चालू झाली. मी भानावर आलो. हा भास नक्कीच नव्हता. यामागे काहीतरी हेतू होता, कसली तरी योजना होती. मी बस स्टॉप सोडून निघालो. 4-2 माणसांना विचारले. शेवटी एक वृद्ध माणसाने एका उंच इमारतीकडे बोट दाखवले. इमारतीच्या दाराशीच उसाच्या रसाचे दुकान होते. म्हातारे बुवा म्हणाले, या इमारतीमध्ये जा, शेवटच्या मजल्यावर टोकाची खोली. इमारत तशी बरी होती, पण जिना उभाच्या उभा, खालपासून थेट वरपर्यंत गेलेला. प्रत्येक मजल्यापाशी थोडी थोडी जागा सोडलेली. टोकाच्या खोलीशी जाऊन थांबलो. दारावर पाटी होती, मिस्टर ऋषी स्पिरिच्युअलिस्ट. टोकाच्या खोलीशी जाऊन थांबलो. दारावर पाटी होती, मिस्टर ऋषी स्पिरिच्युअलिस्ट. मी दार ठोठावले. एका मध्यमवर्गीय बाईने दार उघडले. एका मध्यमवयीन बाईने दार उघडले. दारातूनच विचारले, कोण पाहिजे? मी म्हटले, मला ऋषींना भेटायचं आहे. किंचित नाराजीनेच त्यांनी मला आत घेतले. समोर एक वृद्ध गृहस्थ अंथरुणावर शरीर लुळे पडल्याप्रमाणे बसून होते. बाई काही बोलल्या नाहीत, पण मी तर्काने ओळखले की हेच ते ऋषी स्पिरिच्युअलिस्ट. अनोळखी माणसांना तिथे सहसा एकदम प्रवेश दिला जात नसावा, कारण ऋषींनी कपाळाला आठी घालून विचारले, कुठून आलात? मी नाव पत्ता सांगितला. पुढचा प्रश्न, काय काम होतं? या प्रश्नाचे उत्तर देणे अतिशय अवघड होते. मला तिथे का धाडण्यात आले आहे हे माझे मलाच ठाऊक नव्हते. मी माझी अडचण सविस्तर सांगितली. हल्ली आम्ही बाहेरच्या कुणाला दिवंगत आत्म्याशी संवाद करू देत नाही, पण तुमची केस थोडी वेगळी आहे. तुम्ही असं करा, ऋषी समजूत घातल्यासारखे म्हणाले. बुधवारी संध्याकाळी 7च्या दरम्यान या, तेव्हा आम्ही जमतो, काही आत्म्यांशी संवाद करतो. त्यावेळी तुम्ही या, मग आपण पाहू. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बुधवारी 7 वाजता गेलो. एका गोल टेबलाभोवती दोघे तिघे आधीच बसले होते. त्यात त्या दिवशीच्या बाई होत्या. मी दाराजवळच्या एका खुर्चीत अवघडल्यासारखा बसून राहिलो. एवढ्यात दोघे तिघे आले. त्यांनी पुडीतून हार आणले होते. हे त्यांनी तिथल्या तसबिरींना घातले. त्यातली एक एका तरुण स्त्रीच्या फोटोची होती. ही बहुधा ऋषींची पहिली पत्नी असावी.
दुसरी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची चौरस शिल्पाकृती होती. त्यात डोक्याला रुमाल बांधलेल्या एका देखण्या पुरुषाचे चित्र कोरले होते. लगेच सारे शांत झाले. सगळे टेबलाशी जाऊन बसले. त्यांनी टेबलावर दोन्ही हात ठेवले. टेबलावर एक अक्षरांचा तक्ता होता आणि एक लाकडी तिवई त्यावरच ठेवली होती. ऋषींनी हात जोडून प्रार्थना केली. मग सगळ्यांनी नमस्कार केल्यासारखे करून परत टेबलावर हात ठेवले. बाईंनी तिवईवर हात ठेवताच तिवई तक्त्यावर मागेपुढे होऊ लागली. अक्षरांनी तयार होणाऱ्या वाक्ये बाई वाचू लागल्या. मध्येच प्रश्न विचारू लागल्या. त्यांनी प्रश्न विचारावेत आणि तयार होणाऱ्या वाक्यातून उत्तरे मिळावीत असे संभाषण बराच काळ चालू राहिले. आणि एकाएकी ते संभाषण थांबवून बाई म्हणाल्या, इथे निर्मला आली आहे, तिला आपल्याशी बोलायचं आहे. मला अतिशय आश्चर्य वाटले. तत्क्षणी त्या मंडळीवर विश्वासही बसला, कारण मी अजून त्यांना माझ्या बायकोचे नाव सांगितलेले नव्हते. मी टेबलापाशी जाऊन बसलो. इतर माणसे माझ्याकडे नवलाने पाहू लागली. तिवई फिरू लागली. मी टेबलाशी जाऊन बसलो. इतर माणसे माझ्याकडे नवलाने पाहू लागली. तिवई फिरू लागली. तिच्या पुढच्या बाजूच्या कासवासारख्या तोंडाच्या काट्याने नेमके अक्षर कळू लागले. मला सवय नसल्यामुळे इतके भराभर वाचणे शक्य होत नव्हते. पण बाई वाचून सांगत होत्या. आलात, बरं झालं. तू काळजी करू नकोस मुलांची, मी म्हणालो. मुलांची काळजी नाही, पण तुमची काळजी वाटते. अजून तुमचं लक्ष लागत नाही. तुम्हाला दुसरं लग्न करावंसं वाटतं का? प्रश्न ऐकून मी चकित झालो, पण याचा विचार मी यापूर्वी स्वतःशी केला होता. असे नाही, शरीर सुखाकडे मन ओढ घेत होते. उगाच खोटे कशाला सांगू? पण इतक्या वर्षांच्या सहवासाच्या आठवणी पुसणेही अशक्य होते. मी ठरवून टाकले होते. शरीराची भूक एक वेळ कशीही भागवता आली असती, पण तेवढ्यासाठी मन नव्या पाशात अडकवणे योग्य नव्हते. तिवई अजून थांबलेलीच होती. मी म्हटले, नाही, दुसरं लग्न करायचं नाही असंच मी ठरवलंय. मग मी सांगते तसं करा. तुम्ही साधना करायला लागा. मी काही दिवस ऋषींकडे सतत जात राहिलो. त्यांच्याकडे प्लॅन्चेटवर महाराज येत. भिंतीवरचे शिल्पचित्र त्यांचेच होते. हे महाराज म्हणजे कुणी व्यक्ती नव्हतेच, एक प्रकारची दिव्य शक्तीच होते. तुमचे एखादे रूप दाखवा या भक्तांच्या आग्रहावरून त्यांनी मुंबईतल्या एका नामवंत शिल्पकाराला स्वप्नात दर्शन दिले. त्या रूपावरून त्याने तयार केलेली ही शिल्पकृती. या महाराजांचे जणू त्या जागेला संरक्षण होते. त्यामुळे तिथल्या प्लॅन्चेटवर येण्याचे धाडस भलते सलते दिवंगत आत्मे करीत नसत. महाराज या शक्तीचे नेमके स्वरूप समजून घेण्याची मी अजून प्रयत्न करतो आहे, पण ते समजणे अवघड आहे. किंबहुना ते समजेल तेव्हा माझी साधना पूर्ण होईल.
त्यावेळेस तरी मला त्यातले काहीच ठाऊक नव्हते. पण निर्मलेने मला एक नवीन रस्ता दाखवून दिला होता. मी घरातली एक खोली साधनेसाठी ठरवून टाकली. तिथे मी रात्री सगळे शांत झाल्यावर समई लावून बसू लागलो. पहिल्यांदा नुसते चित्त एकाग्र करून मी समईच्या ज्योतीकडे पाहत राही. पण दिवसाचे दिवस गेले तरी काहीच घडेना. मी कंटाळून महाराजांना हे सांगितले. महाराजांनी मला दृष्टांत होईल असे आश्वासन दिले. रात्री मी स्तोत्र वाचत तिवईवर हात ठेवून बसलो होतो. अचानक तिवई दळणाचे जाते फिरावे तशी फिरू लागली. अर्थात हा काही चमत्कार नव्हता. फक्त मला जे दिसत होते आणि समजत होते त्या पलीकडेही एक जग आहे याची ती चाहूल होती. त्यानंतर एके दिवशी मी ध्यान लावून बसलो असताना एकदम विजेचा लोळ यावा तसा लखलखाट खोलीबाहेर झाला. डोळे दिपवणारा तो प्रकाश क्षणार्धही टिकला नाही. पण मी ज्या मार्गावर चाललो होतो तोच मार्ग माझ्यापुरता तरी कायमचा त्या प्रकाशात उजळल्यासारखा झाला. हे सारे चालू असताना माझ्या ध्यानाचा काळ वाढत वाढत चालला होता. ऑफिसमध्ये जेमतेम 2 तास मी काम करीत असे. दुपारी लवकर घरी येऊन ध्यानाला बसे. संध्याकाळी मुले शाळेतून आल्यानंतर जेवणापर्यंत मी त्यांच्याकडे लक्ष देई. जेवणानंतर रात्री पुन्हा मी ध्यान लावून बसत असे, ते जवळजवळ पहाटेपर्यंत. पण या जागरणाचा माझ्या तब्येतीवर काहीही वाईट परिणाम झाला नाही. दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे केवळ 2 तास काम करूनही माझे उत्पन्न पूर्वीच्या चौपट झाले. इतके काम माझ्याकडे येऊ लागले. मी या विषयावर बरेच वाचनही करू लागलो. काय वाचावे याचे मार्गदर्शन महाराज मला पुस्तकाच्या नावासकट करीत. हळूहळू मला अध्यात्माची गोडी लागू लागली. एके दिवशी एकाएकी आपण ज्याला माकडहाड म्हणतो तिथे विजेचा धक्का बसावा तसे झाले आणि सबंध शरीरभर ठिणग्या उडाल्यासारखे वाटून माझे भान गेले. हा भासही क्षणार्धच टिकला असेल, परंतु माझी साधना योग्य मार्गावर होती याचे प्रत्यंतर मला या दृष्टांतामधून मिळाले होते. मी आता ऋषींकडे फारसा जात नव्हतो, कारण परलोकातल्या आत्म्यांशी संवाद करणे हे माझे उद्दिष्ट राहिले नव्हते. मला स्वतःलाच साक्षात्कार हवा होता. तो फार दूर आहे याची जाणीव होती, पण त्याच्या मार्गावर यथाशक्ती वाटचाल करणे एवढेच आता माझ्या हातात होते. हळूहळू मला निर्मलेशीही बोलण्याचा मोह राहिला नाही. मी केलेल्या वाचनाच्या योगाने मला इतके कळले होते की अगदी हुबेहूब आपल्या लोकांसारखाच परलोक असतो. तो या लोकाच्या वर ढगात कुठेतरी नसून आपल्या लोकाबरोबरच असतो. मात्र आपल्या नजरेचा जो तांबड्या रंगाचा जांभळ्या रंगापर्यंतचा टप्पा असतो त्यापेक्षा या लोकाचा किरणांचा वर्गच साफ वेगळा असल्यामुळे त्यातले काही आपल्याला दिसत नाही.
पूर्वी पृथ्वी आणि आप ही जडत्व आणणारी महाभूते त्यात नसल्यामुळे तो स्पर्शाला लागत नाही. आकाशा घटकाला त्यात प्राधान्य. त्याचे अस्तित्व वायुरूप असले तरी त्याचा आकार म्हणजे मात्र मानवी आकाराची निव्वळ प्रतिकृती. आपल्याला परलोक जितका खोटा तितकाच परलोकवासी आत्म्यांना आपणही खोटे. आपल्यापैकी काहींना त्यांचे अस्तित्व जाणवते तसे त्यांच्यापैकी काहींनाच आपल्याशी संबंध जोडणे जमते. रेकॉर्डरच्या टेपवर जसे दोन ट्रॅक्स एकाच वेळी असूनही एका वेळी एकच ट्रॅक वाजतो, त्यावेळेस दुसऱ्याच्या अस्तित्वाची जाणीवही असत नाही, तसेच हे थोडेफार असावे. पण केवळ देह पृथ्वीवर सोडून परलोकात वावरणारे हे आत्मे आपले रूप स्वभाव तेच ठेवतात आणि ज्या गोष्टी इथे करतात त्याच तिथेही करतात. इहलोकात मनःशांती त्यांना लाभते तेवढीच परलोकातही मिळते. निर्मलेचे अंतःकरण अतिशय शुद्ध होते, तेव्हा तिला तिथेही शांती मिळत असेल याविषयी मला शंका नव्हती. दिवसेंदिवस मला कंपनीचे काम नकोसे वाटू लागले होते. कंपनीत लाखो रुपयांची उलाढाल होत होती आणि माझ्यावर पैशांचा पाऊस पडत होता. पण तरीही वाटू लागले की एका बाजूने साधना करायची आणि दुसऱ्या बाजूने हा विष जवळ करायचे हे काही खरे नाही. आज ना उद्या मी हे सारे सोडून द्यायचे ठरवून टाकले होते. त्या दिवशी कंपनीच्या कामासाठी सरकारी ऑफिसात गेलो. तिथे विवेक रायकर भेटला. त्याला ल्युकेमिया झाल्याचे कळले आणि निर्मलेच्या आजाराच्या आठवणीने काळजात चर्र झाले. त्याने रिसीट मागितली. मी देण्याचे मी कबूल केले, पण दुःखापोटीच मी त्याविषयी साफ विसरून गेलो. नंतर एक दिवशी कॉलनीतला पवार घरी आला आणि त्यांनी रिसीटची आठवण केली मला. विवेकची अवस्था अतिशय खराब आहे, बहुधा शेवटची अवस्था आहे. मी हादरून गेलो. शेवटची अवस्था म्हणजे मरणाच्या दारात असलेल्या माणसाला दिलेले वचन मी मोडले होते. मी मरणाच्या दारात असलेला विवेक, हसतमुख विवेक, कुणाच्याही मदतीला कायम तत्पर असलेला विवेक, ऐन तारुण्यात जगाला निरोप घ्यायला निघालेला विवेक, निर्मला जशी मला सोडून गेली तसाच अर्ध्या डावावर उठून जाऊ पाहणारा विवेक, मला निर्मलेला वाचवता आले नाही, निदान विवेकला तरी वाचवता येईल का? मी ठरवले महाराजांना शरण जायचे, त्यांना गळ घालायची, काहीही करून या तरुण मुलाला वाचवा. मी तसाच उठलो आणि रिसीट घेऊन विवेकच्या घरी गेलो. विवेकची परिस्थिती खरोखरच गंभीर होती. मला सुचलेला उपाय करायलाच हवा होता. आजच नाही तर फार उशीर झाला असता. पण माझ्यावर विश्वास कोण ठेवणार? रायकरांची माणसे स्वतःला बुद्धिवादी समजणाऱ्यांपैकी असली तर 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 मी मला वेड्यात काढतील. काही का असेना, सांगून तर पाहावे. बुद्धिवादी म्हणवण्या बुद्धिवादी म्हणविणारादेखील मरणापुढे लीन होतात. अशा प्रसंगात कुणाचेही ऐकायला तयार होतात. मी बाळाला आणि त्याला मेहुण्याला काही बोलावले. मी बाळाला आणि त्याच्या मेहुण्याला खाली बोलावले. त्यांना सारे काही सविस्तर समजावून सांगितले. रात्री घरी येण्याची विनंती केली. त्या दोघांनी रात्री घरी येण्याचे कबूल केले.